व्यासपीठावरील सर्व मान्यवर, ज्यांच्या पुस्तकाचा आज प्रकाश होतोय ते माझे मित्र आदरणीय वसंतराव सुतार. या आश्रमात मी पहिल्यांदा आलो मगाशी आणि लक्षात आलं की या आश्रमातली चिमूटभर माती पाण्यात टाकली तर त्याच्यातनं ओम नमः शिवाय अशी अक्षरं बाहेर पडतील. या इथल्या जमिनीला कान लावला तर सद्गुरूंचं नाव कानावर पडेल, इतकी प्रचंड आध्यात्मिक ताकद या भूमीमध्ये असल्याची जाणीव मगाच्यापासून तासाभरात झाली. या पुस्तकाबद्दल आता सरांनी सांगितलं. खरं तर श्यामची आई प्रत्येक घरात असली पाहिजे. उत्तम कांबळेंचं आई समजून घेताना पुस्तक प्रत्येक घरात असलं पाहिजे. जगन्नाथ जाधवांचं बाप मी आणि आमचा बाप हे पुस्तक प्रत्येक घरात असलं पाहिजे. ज्ञानेश्वरी प्रत्येक घरात असली पाहिजे. तसं विश्वास सुतारांचं स्वयं दृष्टिकोन विकास कार्यक्रम हे पुस्तक प्रत्येक घरात असलं पाहिजे असं मला वाटतं. इतकं प्रचंड मोल या पुस्तकाचं आहे. खरं तर पुस्तकाबद्दल, पुस्तकात काय आहे याच्याबद्दल मला वाटतंय सगळ्यांनी सांगितलं. खरं तर हे पुस्तक अर्पण ज्यांना केले ते म्हणजे आमच्या मित्राचे आईवडील. म्हणजे पुस्तक अर्पण करणारे आपण अनेक माणसं बघतोय. आपल्याला ज्याच्यापासून फायदा होईल, ज्याच्यापासून आर्थिक लाभ होईल अशा माणसांना पुस्तक अर्पण करतात. पण या स्टेजमध्ये सुद्धा त्याने आपल्या आईवडिलांचा विसर पडू दिला नाही आणि हे पुस्तक आपल्या आईवडिलांना त्यांनी अर्पण केलं. दुसरं, हे पुस्तक त्याने आपल्या गुरूंना अर्पण केलं. मित्रांनो, आता फक्त टाळ्या नका वाजूमध्ये, कारण फार कमी वेळ मला बोलायचं आहे. आणि म्हणून ह्या तीन गोष्टी भोवती हे पुस्तक फिरलं आणि फिरतंय. मगाशी खरं तर त्यांनी सरांनी आपल्या पत्नीचा उल्लेख केला. म्हणजे मी जे उभा राहिलो त्याच्यामध्ये माझ्या पत्नीचा मोठा वाटा आहे असं ते म्हणाले. खरं तर माणसं अलीकडे बायकोचं नाव एखाद्या कार्यक्रमात घ्यायला लाजतात.
प्रमुख पाहुण्याचं नाव पहिल्यांदा घेतात कारण ते लई मोठं असते. पण ज्याने आपल्याला घडवलं, मोठं केलं, उभं केलं, ज्याने आपल्याला वाचवलं, जीवदान दिलं, त्याचं नाव माणसं घेत नाहीत. बाबा आमट्यांना एक सवय होती की कुठल्याही कार्यक्रमात ते आपल्या बायकोचं साधनेचं नाव पहिल्यांदा घ्यायचे. कोल्हापूरला जेव्हा त्यांचा सत्कार झाला होता, महानगरपालिकेने केला, तेव्हाही त्यांनी साधनाताईंचं नाव पहिल्यांदा घेतलं आणि मग कार्यक्रमाचे अध्यक्ष कोण आहे ते म्हणाले. जमनालाल बजाज पुरस्कार बाबा आमटेंना राष्ट्रपतींच्या हस्ते मिळणार होता. अतिशय विकलांग झालेले बाबा व्हीलचेअरवरनं दिल्लीला गेले आणि आदल्या दिवशी रात्री त्यांना एक पत्रकार तरुण भेटला आणि तो असं म्हणाला की अहो, राष्ट्रपती या देशाचे प्रथम नागरिक आहेत, या देशामध्ये पहिलं नाव राष्ट्रपती कार्यक्रमाला असतील तर त्यांचंच घ्यायचं असतं. आता तुम्ही उद्या कुणाचं नाव पहिल्यांदा घेणार? बाबा म्हणाले, उद्या कार्यक्रमाला ये अशोका हॉलमध्ये, तुला कळेल मी कुणाचं नाव घेतोय ते. बाबांचा सत्कार झाला, राष्ट्रपतींनी केला आणि बाबा म्हणाले, या कार्यक्रमाला उपस्थित असलेली माझी बायको साधना, आणि मग या देशाचे राष्ट्रपती असं म्हणाले. हा संकेताचा भंग होता खरं तर, म्हणजे संकेत मोडले होते ना बाबांनी. या देशात आपण राहतोय, त्या देशात राष्ट्रपती उपस्थित असतील तर त्यांचंच नाव घ्यायला पाहिजे, हा संकेत आहे. आणि बाबांनी आयुष्यात पहिल्यांदा तिथं स्पष्टीकरण दिलं आणि बाबा असं म्हणाले की संकेताचा भंग केला हे मला माहिती आहे, त्याची शिक्षा जे काय असेल ती भोगायला मी तयार आहे, पण मी माझ्या बायकोचंच नाव पहिल्यांदा घेतलं आणि इथून पुढं कुठल्याही कार्यक्रमात मॅगसेसे जेव्हा त्यांना मिळाला ना तेव्हाही त्यांनी बायकोचंच नाव घेतलं होतं. ते असं म्हणाले की या साधनेचं नाव मी का घेतो हे कधीच सांगितलं नाही, पहिल्यांदा सांगतोय. कारण तो तुळशीराम नावाचा महारोगी रस्त्याच्या कडेला गटारात पडला होता पावसाळ्यात, त्याची दया आली आणि मी त्याला उचलून घरी घेऊन गेलो. तेव्हा साधनेनं त्या तुळशीराम सकट मला बाहेर काढलं असतं तर जगाला समाजसेवी बाबा आमटे दिसला नसता. या साधनेशी लग्न होण्यापूर्वी मी धगधगता अग्नी होतो. या धगधगत्या अग्नीला शांत करायचं काम या साधनेनं केलंय आणि म्हणून जगाच्या पाठीवर मला कुठला जरी पुरस्कार मिळाला तर मी माझ्या बायकोचंच नाव पहिल्यांदा घेईन. माणसं काल असतात मला कळत नाही, ज्याने आपल्याला घडवलेलं असतंय त्यांचं नाव आपण घेत नाही. आज विश्वास आपल्या वसंतनं जर आपल्या बायकोचा उल्लेख केला नसता तर मला हुरहुर लागली असती खरं तर. आणि मग इथून पुढच्या कुठल्याही पुस्तक प्रकाशनाला आणखीन पुस्तकं दरवर्षी एक लिहिणार आहे, त्यांनी आवर्जून आपल्या पत्नीचं नाव नक्की घ्यायला पाहिजे, कारण त्यांना घडवण्यामध्ये त्या माऊलीचा मोठा वाटा आहे असं मला वाटतंय. खरं मित्रांनो, आई वडील सगळ्यांना समजले असं वाटते. समजलेच आपल्याला आपले आई वडील? आई समजते आपल्याला? नाही, आपण वयस्कर झालेलो असतोय, आपण आपल्या मुलांची आई असतोय, आपल्या नातवंडाचे आजोबा असतोय, आजी असतोय आपण. आपल्याला आई समजते आपल्याला? आई जगात कुणालाच कधी समजत नसते हो, म्हणून ती आई असते खरं तर, म्हणून ती आई असते खरं तर. सगुणातला ईश्वर म्हणजे आई असते खरं तर. म्हणजे ईश्वराला नमस्कार करण्यापूर्वी पहिल्यांदा आपल्याला आईला नमस्कार करावा लागेल, मग ईश्वराला नमस्कार करायचा असतो खरं तर. खरं तर तात्याराव लहाने नावाचा माणूस, ज्यानं 2,63,000 डोळ्यांची ऑपरेशन फुकट केली होती, फुकट. आता ती संख्या 3 लाख झाली असेल. या तात्यारावने 1 लाख रुपयाची नोकरी आली होती त्यांना खाजगी दवाखान्यामध्ये, पण 17,000 रुपयाची नोकरी स्वीकारल्याने मेडिकल ऑफिसर झाले, कारण गरिबांची सेवा करायची होती. वयाच्या 31-32व्या वर्षी या माणसाच्या 2 किडन्या गेल्या. तरुण बायको, तात्यारावांच्या किडन्या गेलेल्या. त्या काळामध्ये वाईट परिस्थिती होती, डायलिसिससुद्धा जवळपास होत नसायचं. आणि मग अशा वेळेला चिंतेत होते, किडनी बसवावी असा निर्णय घेतला. कोण किडनी देणार? बायको म्हणाली मी किडनी देते, पण ती रक्ताच्या नात्याची नाही ना. आणि म्हणून लहान भाऊ डॉक्टर MBBS होता, तो म्हणाला मी किडनी देतो. तो MBBS करत होता, विठ्ठल, जो प्लास्टिक सर्जन आहे आता, तो म्हणाला मी किडनी देतो. त्याची किडनी मॅच झाली नाही. त्याच्या 3 बहिणी शेतकरी होत्या, शेतमजुरीचं काम करायचे. आमच्या दादाला आम्ही किडनी देतो म्हणाले, त्यांची किडनी मॅच झाली नाही. 70 वर्षाची आई हे सगळं बघत होती हो. पण 70 वर्षाच्या आईला कोण विचारणार हो तिची किडनी किती वर्ष जात चालायची तात्यारावला. आणि शेवटी नाईलाज झाला. आणि मग सगळ्यांच्या किडन्या मॅच होत नाही तसं म्हणलं, आईला विचारलं तुझी किडनी मॅच होती का बघूया. आई म्हणाली माझीच किडनी मॅच होणार तुला. विज्ञानानं मायेवर मात केली आणि तात्यारावांच्या आईची किडनी तात्यारावला मॅच होते लक्षात आलं. ऑपरेशन मुंबईला होतं, सगळे कुटुंबीय आले होते. तात्यारावांना एका काचेच्या रूममध्ये ठेवलं होतं, इन्फेक्शन होणे म्हणून. आईला काचेची रूम बुक केली होती. आई म्हणाली आयुष्यभर शेतीत काम केलंय, कशाला मला काचेची रूम, पैसे खर्च करू नकोस. ही आई असते खरं तर, आई असते. लेकाचे पैसे खर्च होऊ देत ना असं जिला वाटतंय ना ती आई असते. आणि नवऱ्याचे पैसे जास्तीत जास्त खर्च व्हावेत असं वाटतंय ती बायको असते खरं तर.
ती म्हणाली काचेची खोली नको, मी साध्या खोलीत राहते म्हणाली. साध्या खोलीत ठेवलं. आदल्या दिवशी सगळे टेस्ट बीस्ट सगळं झालं आणि पहाटेच्या वेळेला 4 वाजता उठली आई आणि नर्सला म्हणाली आतल्या की ते माझं बारकं पोरगा विठ्ठल, त्याला बोलवा आत. ते आत आलं. अगं आई म्हणाले थोड्या वेळात ऑपरेशन होतंय, मोठे डॉक्टर ऑपरेशन करणार आहे तुझं. आणि मग असं म्हणाल्यावर आई म्हणाले त्या ऑपरेशनचं बघू नंतर, जो कोण डॉक्टर ऑपरेशन करणार आहे ना त्याला बोलव, त्याच्याशी मला बोलल्याशिवाय मी काय ऑपरेशनला तयार होणार नाही. आता आली पंचायत, एवढा मोठा डॉक्टर तो कसा तयार होईल हिच्या आईला भेटायला, अडाणी आईला. तो विठ्ठल समजूत काढायला लागला. ती म्हणाली अजिबात नाही. तो बाहेर गेला, वहिनीला बोलवलं, बहिणीला बोलवलं, सगळ्याला बोलवून आणलं. सगळ्यांनी समजवलं, रडा लागली सगळी. जर आईनं त्या मुख्य डॉक्टरला सांगितलं की मी किडनी देणार नाही तर मग डॉक्टर हात सुद्धा लावणार नाहीत ना तिला. ही भीती सगळ्यांना समजावून सांगितलं, ऐकत नाही असं आई म्हटल्यावर शेवटी आई म्हणाली मी या कॉटवरनं उडी मारेन खाली, डॉक्टर आलं नाही तर. आणि मग तो विठ्ठल नावाचा मुलगा धाकटा MBBS करणारा मुख्य डॉक्टरांना भेटला आणि म्हणाला माफ करा डॉक्टर, माझ्या आईला तुम्हाला भेटायचं आहे, तुम्ही तिला भेटायला चला. तुम्ही येणार नाही मला माहिती आहे, मोठे डॉक्टर आहात तुम्ही, असं भेटत नसताय तुम्ही. पण आई जर तुम्हाला असं म्हणाली की मी माझी किडनी देणार नाही तर आईचं काय ऐकू नका, आईला भूल द्या, आईला इंजेक्शन द्या, आईला काय व्हायचं ते होऊ दे, पण आईची किडनी काढा आणि माझं 31 वर्षाचा भाऊ जगलं पाहिजे. आई माझी अडाणी आहे, आई माझी शिकलेली नाही, त्यामुळे तिला असं वाटत असेल की आपलं ऑपरेशन व्हायला नको असं तुम्हाला सांगेल, पण तिचं ऐकू नका तुम्ही. ते डॉक्टर म्हणाले चल आई तुझी काय म्हणते बघूया तरी. ते मुख्य डॉक्टर कधीच कुणाला न भेटणारे ते विठ्ठल बरोबर आईजवळ आले. आईनं सगळ्यांना बाहेर काढलं, मला याच्याशी एकट्याशी बोलायचं आहे, सगळे बाहेर जावा. ते विठ्ठल काय बाहेर जाईना हो, ते दाराजवळच थांबलं. पोरगं बाहेर जात नाही असं म्हटल्यावर आई म्हणाले ए तू करणार आहेस माझं ऑपरेशन? ते म्हणाले होय. आणि मुलगा आणि आईचं नातं असंच असतं, देशाचा पंतप्रधान असो त्याची आई त्याला एकेरीतच हाक मारत असते. मित्रांनो, आपल्या आईच्या वयाची कुठलीही बाई आपण किती मोठ्या पदावर असलं ना तर आपल्यासाठी ती आपली आईच असते मित्रांनो, करता तिला ते बाळच असतंय आपलं करता. आई म्हणाली इकडे तू माझं ऑपरेशन करणारस, मला एक वचन दे म्हणाली, मला एक वचन दे म्हणाली. आता ते विठ्ठल रडायला लागलं होतं दारात, आता ती सांगणार सगळं वचन घेणार म्हणून. आई म्हणाली मला एक वचन दे. आईनं हातात हात घेतला त्याचा आणि वचन दे म्हणाली. त्यांनी मान हलवली फक्त, त्यांना मराठी फारसं कळत नव्हतं.
मान हलवली आणि आई म्हणाली, हे बघ, तू आता माझी एक किडनी काढणार आहेस, माझी एक किडनी काढून तू माझ्या पोराला बसवणार आहे. समज असं झालं, माझी एक किडनी काढलीस आणि पोराला बसवताना काही जर तुझी चूक झाली तर लक्षात ठेव, याच बेडवर राहिलेली माझी दुसरी किडनी काढायची. मी मेले तरी चालेल पण माझं पोरगं जगलं पाहिजे, हे सांगायला तुला बोलवलंय. कारण डॉक्टर लोक तुम्ही एका वेळेला एका माणसाच्या दोन किडन्या कधीच काढत नाही, पण माझ्या काढ तू किडन्या दोन्ही, हे सांगायला तुला बोलवलंय. मित्रांनो, आई अशी असते हो. MBBS झालेल्या पोराला सुद्धा आई कळत नाही हो कधी. आई कुणालाच कळत नसते, पण सुतार सरांना त्यांची आई कळली आणि म्हणून त्यांचं पुस्तकात आईचा आणि वडिलांचा फोटो त्यांनी लावलाय असं मला वाटते. मित्रांनो, खरं तर आजकाल सगळीच परिस्थिती बदलली आहे, म्हणून या पुस्तकाची जास्त गरज आहे खरं तर, म्हणून जास्त गरज आहे असं मला वाटतं या पुस्तकाची. काही माणसं अशी जगतात हो, कसल्याही आनंदाला हे सतत भीत असतात. काही माणसं बघा, कसल्याही आनंदाला काय भ्यायचं कारण आहे का हो? कसल्याही आनंदाला हे सतत भीत असतात. एरंडेल प्यावं तसं आयुष्य जगत असतात. एरंडेल प्याल्यासारखंच आयुष्य जगायचं. कसल्याही आनंदाला हे सतत भीत असतात. एरंडेल प्यावं तसं आयुष्य पित असतात. एरंडेल पेल्यावर आणखीन काय होणार? एकच क्षेत्र ठरलेलं, दुसरीकडे कुठं जाणार? ते तिकडंच जाणार असते. मित्रांनो, आम्हाला आनंदानं जगायला शिकवतं हे पुस्तक आहे. आमचं कुटुंब आनंदी कशी राहील, माझ्या कुटुंबातली मुलं आनंदी कशी राहतील. घरात एक एक हिटलर तयार झालाय हो आता. त्या हिटलर समोर त्याची मुलं आणि बायको सहजासहजी समोर कधी येत नाही, कारण हा हिटलर कशातनं तयार झाला मला माहीत नाही. हा हिटलर जाऊन आमच्या घरात माणूस तयार व्हायचा असेल तर या पुस्तकाची जास्त आवश्यकता आहे असं मला वाटतंय खरं तर. आजकाल सगळी सिस्टीमच बदलली आहे मित्रांनो. आज पूर्वी घरात कुत्रं येऊ नये म्हणून बाहेर माणूस थांबायचा, कारण कुत्रं घरात येईल म्हणून. आज माणूस घरात येऊ नये म्हणून कुत्रं बाहेर थांबलेलं असतंय. हा विरोधाभास आज समाजात दिसतोय मला मित्रांनो. खरं तर पूर्वी लग्नात आमच्या स्त्रिया स्वयंपाक करायच्या, आज आमच्या बाहेरच्या स्त्रिया आमच्या घरात स्वयंपाकाला असतात लग्नात आणि आमच्या स्त्रिया बाहेर नाचत असतात. खरं तर पूर्वी उलटं असायचं, आमच्या स्त्रिया स्वयंपाक करायच्या आणि बाहेरच्या स्त्रिया नाचायच्या. पूर्वी जेवायचं घरात आणि संडास करायला बाहेर जायचं. आज संडास घरात करतोय आणि आठवड्यातनं बऱ्याच वेळेला जेवायला बाहेर जातोय. खरं तर ही सिस्टीम चालली आहे समाजामध्ये, ही मान्य आहे असं वाटतंय खरं तर.
या सिस्टीमचा आपण एक भाग आहोत असं वाटतंय आणि हे जगणं आपल्याला चांगलं वाटायला लागतंय आणि म्हणून या पुस्तकाची जास्त गरज आहे. आमचं जगणं हे माणसातलं असलं पाहिजे, आमचं जगणं हे कुटुंबाभोवती फिरलं पाहिजे. मित्रांनो, हे सांगणारं पुस्तक आहे असं मला वाटतंय. या पुस्तकामध्ये आणखीन एक महत्त्वाचं गोष्ट म्हणजे खऱ्या अर्थानं गुरुला महत्त्व देणारं हे पुस्तक आहे. स्वामी रामतीर्थ, आपण आश्रमात आले म्हणून ते बऱ्याच वर्षानं सांगते उदाहरणार्थ, त्यांचं शाळेतलं नाव होतं तीर्थराम. लाहोरला राहायचे ते पूर्वी. खरं तर कॉलेजला जाताना मुलं आता आपली कशी जातात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण हे कॉलेजला जाताना पोरगं दोन पायात दोन चप्पलं घालून जायचं, कारण नवं चप्पल मिळायचं नाही. एक चप्पल तुटलं म्हणून एक चप्पल टाकलेली अशी चप्पल गोळा करायचं हे तीर्थराम, आणि दोन विजोड जोड घालून चप्पलाचे कॉलेजमध्ये जाणार हे पोरगं. लाहोरला गणिताचे शिक्षक प्राध्यापक 4 महिने फॉरेनला जाणार होते आणि म्हणून प्रश्न असा पडला की ऐन वेळेला 4 महिने शिकवणार कोण गणित कॉलेजच्या पोरांना? आणि मग त्यांनी प्रिन्सिपलला सांगितलं लाहोरच्या कॉलेजमध्ये की ते तीर्थराम नावाचं पोरगं आहे, ते लई गणितात हुशार आहे, त्याला आपण शिकवायला लावूया त्याच्याच वर्गातल्या पोरासनी किंवा कॉलेजच्या सगळ्या पोरांना गणित त्याला शिकवायला लावूया. प्राचार्यांना जरा वेगळं वाटलं, पण ते म्हणाले तुम्ही तिची टेस्ट करा गणितातली. गणिताची टेस्ट घेतल्यावर तुमच्या लक्षात येईल की हे पोरगं शिकवू शकेल चांगलं. प्राचार्यांचा विश्वास बसला. 4 महिने हे पोरगं ज्या कॉलेजमध्ये ज्या वर्गात शिकायचं त्या वर्गातल्या पोरांना आणि त्यांच्या वरच्या 3 वर्गातल्या पोरांना ते गणित शिकवायचं 4 महिने. 2 महिन्यांनी पोरांना गणिताचा एवढा लळा लागला या पोराचा, म्हणजे प्राध्यापकापेक्षा सुद्धा या पोराचा लळा लागला, तीर्थरामचा लळा लागला. आणि पोरं ते वर्गात आल्यावर उठून उभे राहिली सगळी कॉलेजची पोरं गणित शिकणारी. याला कळे ना काय तीर्थरामला, त्याला वाटलं आपलं काहीतरी चुकले, पण पोराला माहीत होतं 2 वेगळी चप्पलं घालून येतोय, त्याच्यासाठी का उभे राहिले नसतील. आणि सगळे उभं राहिल्यावर त्यानं विचारलं काय माझ्याकडनं चूक झाली असेल तर मला सांगा. त्या सगळ्या कॉलेजच्या पोराने असं सांगितलं की 2 महिने झालं तुम्ही गणित शिकवताय, पण एकदाही वर्गातल्या त्या खुर्चीवर तुम्ही बसला नाही. आज तुम्ही वर्गातल्या खुर्चीवर बसलात तर आम्हाला गणित शिकवायचं नाही, तर गणित शिकवायचं नाही म्हणाले. तीर्थराम म्हणाल की ती माझ्या गुरुची खुर्ची आहे आणि गुरुच्या खुर्चीवर बसण्या इतका मी मोठा झालेलो नाही आणि मोठा होणार नाही. आणि म्हणून त्यांनी आपल्या गुरुला हे पुस्तक अर्पण केले असं मला वाटतंय मित्रांनो.
म्हणजे आयुष्यामध्ये आपली पत्नी, आपली मुलं, आपली आई, आपले वडील आणि आपले गुरु यांच्यापेक्षा जगामध्ये काहीच मोठं नसतंय असं मला वाटतंय मित्रांनो. आणि मग या सगळ्या भोवती फिरणार हे पुस्तक आहे. आणि मग या पुस्तकाचा वापर करून आपण घरामध्ये जगायला शिकलो आणि सगळ्यांना समाधान द्यायला शिकलो घरातल्या, तर फार मोठा परिणाम आपल्या घरामध्ये या पुस्तकाच्या रूपाने झाला असं म्हणायला हरकत नाही असं मला वाटते. खरं तर एक फार चांगली कविता आहे पाडगावकरांची. ते कविता मी सांगतो आणि शेवट करणार आहे. याच्या आधी आपल्या वसंतरावांना एक विनंती करतो. खूप छान सगळ्या 7 दिवसाची मांडणी केली आहे, पण सगळ्यात चांगलं एक टॉनिक आता अलीकडच्या काळामध्ये या धकाधकीच्या जीवनात आहे, ते म्हणजे हास्य. म्हणजे माणूस हसल्याशिवाय मनातून मोकळा होत नाही. आणि म्हणून पुढच्या वेळचं नवीन प्रत जेव्हा याची काढाल तेव्हा एखादा तास रोजचा हसण्याचा तास घ्या. आज माणसं खोटी खोटी हसतात हो. डॉक्टरकडे जाते आणि डॉक्टरला भेटते, ते चिंतातूर असते, पेन्शन लई मिळालेली असती, बायको चांगली असते, बायको नोकरीला असतात, पोरं फॉरेनला असतात, तरी बी ह्याच्या चेहऱ्यावर आट्याचं आणि सारखं आजारी पडते. डॉक्टर म्हणते जरा बाहेर योगा करायला जात जा, लोकांच्यावर फिरायला जात जा, तिथं माणसं हसतेले दिसतात, त्यांच्याकडे बघून हसत जा. मग जाते आणि खोटं खोटं हसायला लागते. अरे घरात घरात किती गोष्टी असतात हसण्यासारख्या. खरं तर आपल्याला दाद देता आली पाहिजे ना, आणि जगता आलं पाहिजे, घरातल्या परिस्थितीशी जुळवून घेता आलं पाहिजे. मित्रांनो, हास्यासारखं दुसरं टॉनिक या जगात नाही. आचार्य अत्रेंना कॉलेजमध्ये एका पोरानं उद्धटपणे प्रश्न विचारला. प्रश्न विचारा म्हणाले, अत्रेंना म्हणाले गाढवाच्या अंगावर केस किती आहेत? पोरं हसले. अत्रेच ते हो. अत्रे म्हणाले उठून उभा राहा म्हणाले, तुझ्या अंगावरचे मोजून सांगतो म्हणाले किती आहेत गाढवाच्या अंगावर केस ते. मित्रांनो, हे हसणं असते. माणूस अखेरच्या क्षणापर्यंत दुसऱ्याला हसवत राहून जर जगला ना तर तो आनंद कायमपणे त्या माणसांच्या चेहऱ्यावर राहतो. सावरकर खरं तर त्यांना महाराष्ट्रातनं हलवलं तुरुंगात, खरं तर फाशी होईल अशी परिस्थिती तेव्हा देशात होती. त्यांच्याबरोबरच्या 7 लोकांना जे व्हायचे ती झाली फाशी, शिक्षा झाली फाशीची. 8वा आरोपी सावरकर होते त्याच्यामध्ये.
म्हणजे काय सांगता येत नव्हतं कोर्टाचा निकाल लागेल. प्रचंड विरोधी वातावरण होतं देशात. आणि त्यांना जेव्हा हलवलं तुरुंगामध्ये दुसऱ्या महाराष्ट्राबाहेर, तेव्हा ते लंगोटी घालायचे सावरकर. आणि सकाळी आंघोळ केली आणि कैद्याला सांगितले, राजकीय कैदी आहेत, यांच्याकडे जरा लक्ष दे, लय खतरनाक आहे ते. आणि मग तो सकाळी जेलर गेला त्यांना भेटायला, त्याने आंघोळ केली होती आणि ती लंगोटी टांगली होती. तो म्हणाले, हे काय? नाही ते बाई घालतोय म्हणाले आतमध्ये, इकडे द्या म्हणाले. त्याने घेतले आणि ते जेलर घेऊन गेले. ते घेऊन गेले. सावरकर काय बोलले नाही. म्हणजे मृत्यूची टांगती तलवार, प्रचंड काय होईल सांगता येत नाही अशा मनस्थितीतला माणूस. आणि मग तो जेलर गेला आणि तासाभरानं आला. त्याच्या दोऱ्या होत्या, दोऱ्या त्या लंगोटीच्या, त्या कापून आणल्या होत्या, कारण दोरी नको ना कैद्याकडे. त्या लंगोटीच्या दोऱ्या कापल्या आणि म्हणाले, हे घ्या आता. सावरकर त्याही परिस्थितीत म्हणाले, तुमच्याकडे गम आहे का गम? ते म्हणाले, कशाला गम? नाही, त्या नाड्या कापल्यामुळे मला लावता येणार नाही, चिकटून बघतोय का बसतोय का बघतो म्हणाले. अरे काय विनोद बुद्धी माणसाची खरं तर, काय विनोद बुद्धी. म्हणजे आज मरतोय का उद्या मरतोय अशी स्थिती असताना सुद्धा विनोदी बुद्धी त्या माणसातनं जात नाही. ते 40 वर्षाच्या तुरुंगवासाच्या शिक्षेत, आजन्म जन्मठेपेच्या शिक्षेत हा माणूस जगला केवळ विनोदी बुद्धी, प्रचंड लेखनाची सवय, प्रचंड वाचनाची सवय, या 2-3 गोष्टीच्या जीवावर हा माणूस जगला. टिळकांच्यावर खटला चालू होता आणि खटला चालू काय होईल सांगता येत नव्हतं. तेव्हा काळजीनं माणसं यायची, हा वकील देऊ का तो वकील देऊ चाललं होतं. त्यांच्यावर प्रेम करणारा एक माणूस म्हणाला की चांगले 2 वकील देऊ आपण, म्हणजे तुम्हाला काय होणार नाही जन्मठेप बिलमठेप. टिळक आता शिक्षा झालीच त्यांना माहिती आहे तुम्हाला, काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती टिळकांना. टिळक म्हणाले, 2 वकील देणं म्हणजे 5-5 वर्षाच्या 2 मुलींशी लग्न केल्यासारखं आहे म्हणाले, म्हणजे एकच वकील चांगला देऊया म्हणा. म्हणून मला सांगा, या माणसांच्याकडे विनोदबुद्धी येते कुठली हो ही सगळी? त्यांच्या जगण्याचं ते बळ असतं. माणसाला हसता आलं पाहिजे. किमान बायकोनं चांगली केलेली भाजी ती चांगली आहे तरी म्हणता आली पाहिजे. ती कशी का असेना त्याचं कौतुक करता आलं पाहिजे. हे कौतुक करायला मनाची स्थिती तयार करणार हे पुस्तक आहे असं मला वाटते. आणि म्हणून आपण ह्या पुस्तकाचा लाभ सगळ्यांनी घेऊया. जाता जाता एक पाडगावकरांची कविता, डोळे भरून तुमची आठवण. डोळे भरून तुमची आठवण कुणीतरी काढतच ना, ऊन ऊन दोन घास तुमच्यासाठी वाढतच ना. शाप देत बसायचं, शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं, तुम्हीच ठरवा, सांगा कसं जगायचं. कणत कणत की गाणं म्हणत सांगा कसं जगायचं. काळ्या खुट्ट काळोखात, काळ्या कुठं काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी कुणीतरी दिवा घेऊन उभा असतं. काळोखात कुडायचं, काळोखात कुडायचं की प्रकाशात उडायचं, तुम्हीच ठरवा, सांगा कसं जगायचं. कणात कणात की गाणं म्हणत सांगा कसं जगायचं. पायात काटे रुतून बसतात, पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं. आणि फुलं फुलून येतात हे काही खरं नसतं. काट्यासारखं सलायचं, काट्यासारखं सलायचं की फुलासारखं फुलायचं, तुम्हीच ठरवा, सांगा कसं जगायचं. कणत कणत की गाणं म्हणत सांगा कसं जगायचं. अर्धा पेला भरलाय असंही म्हणता येतं, अर्धा पेला सरलाय असंही म्हणता येतं. भरलाय म्हणायचं की सरलाय म्हणायचं, तुम्हीच ठरवा, सांगा कसं जगायचं. कणत कणत की गाणं म्हणत सांगा कसं जगायचं. मागायचंच तर प्रभूच्या चरणी एवढंच मागतो सुतार कुटुंबियासाठी, जे जे तुम्हा हवे तेथे तुम्हा मिळू द्या, जे जे तुम्हा हवे तेथे तुम्हा मिळू द्या. भाग्यवान या शब्दाचा अर्थ, भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुम्हाकडे पाहिल्यानंतर कळू द्या. इतकं प्रचंड भाग्य तुमच्या आणि तुमच्या मुलाबाळांच्या, नातवंडांच्या वाट्याला येवो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.